जय हिंद मित्रांनो, मी Sanjay Bawane road to success YouTube चॅनलतील सर्वांचं स्वागत करतो. आशा करतो मित्रांनो तुम्ही स्वस्थ असणार, ठीक असणार. नुकतीच आता लोकसभा निवडणूक पार पडली आणि त्यामध्ये पाहतो आपण एकूण पाचशे बेचाळीस सीटावर निवडणूक झाली आणि त्यानंतर आपण पाहतो की हा सगळा खेळ आहे संख्येचा, ज्याच्यापाशी संख्याबळ जास्त त्याचं सरकार. तर एनडीए गठबंधनने दोनशे त्र्याण्णव सीटा प्राप्त केल्या आणि आता आपण पाहतो की त्यांचं सरकार बसणार आहे. ठीक आहे, आणि हा एक गठबंधनवाला सरकार आहे मित्रांनो. आपण पाहतो की एकूण पाचशे त्रेचाळीस सीटा आहे, त्यापैकी पाचशे बेचाळीस सीटावर निवडणूक झाली होती, कारण की एक सीट जे आहे, ठीक आहे, त्याचं नाव मुकेश दलाल आहे, सुरतचे, हे बिनाविरोध म्हणजे निरोध निवडून आले होते, बिनाविरोध हे निवडून आले म्हणून फक्त पाचशे बेचाळीस सीटावर ही निवडणूक झाली होती. आलं लक्षात मित्रांनो. आणि त्याच प्रकारे सांगू इच्छितो मित्रांनो, एकूण आपण ज्या सीटा पाहतो त्यामधून आपण दोनशे त्र्याण्णव सीटा एनडीए गठबंधनला भेटल्या आणि इंडी इंडिया गठबंधनला दोनशे चौतीस सीटा भेटली. त्यानंतर आपण पाहतो तिसरी सर्वात जास्त सीटा प्राप्त करणारी म्हणजे समाजवादी पार्टी, जवळपास सदतीस सीटा, आणि टीएमसी जे तृणमूल काँग्रेस पश्चिम बंगालची आहे तिला एकोणतीस सीटा प्राप्त भेटल्या. या प्रकारे आपण पाहतो की दहा वर्षानंतर मोठ्या प्रमाणात किंवा मोठ्या संख्येमध्ये एक विपक्ष या देशाला मिळाला आहे. ठीक आहे, तर अठरावी लोकसभा ही जी आहे त्यामध्ये आपण पाहतो की नुकताच प्रोटेम स्पीकर याची निवड राष्ट्रपती यांनी केली आहे आणि त्यामध्ये आपण पाहतो प्रोटेम स्पीकर म्हणून भर्तृहरी मेहता याची नेमणूक झाली आहे, यांची नेमणूक झाली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला जितके पण क्वेश्चन याच्यातून बनू शकते, खास करून लोकसभापासून इम्पॉर्टंट ते क्वेश्चन मी तुम्हाला सांगू इच्छितो. ठीक आहे मित्रांनो, तर थोडाफार इतिहास आपण समजून, तर जे पहिली लोकसभा होती, पहिली लोकसभा, तर या लोकसभाची निवडणूक किंवा या लोकसभेचं जे गठन झालं होतं ते एकोणीसशे बावन्न ते सत्तावन्नच्या मधात पहिली लोकसभा चालली आणि याचे पहिले जे स्पीकर होते ते होते गणेश वासुदेव मालवणकर, ज्यांना आपण दादासाहेब किंवा मग लोकसभेचे जनक या नावाने सुद्धा ओळखतो आपण मित्रांनो. आलं लक्षात मित्रांनो. तर त्याच प्रकारे आपण हे सांगू इच्छितो की पहिले लोकसभाचे उपाध्यक्ष पहिले लोकसभाचे उपाध्यक्ष होते अनंत शयनम. अनंत शयनम हे पहिले लोकसभाचे स्पीकर होते, उप, उप म्हणजे उपाध्यक्ष होते. ठीक आहे मित्रांनो. आणि हा जो पद पाहतो आपण खास करून कोणता पद, अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष. तर हा जो पद होता याची निर्मिती केली होती ब्रिटिश लोकांनी. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड अधिनियम, भारत सरकार अधिनियम एकोणीसशे एकोणीस यापासून एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत हा पद अस्तित्वात राहिला. यामध्ये उपाध्यक्ष आणि अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हा पद होता. याच्या अंतर्गत राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती याला हा पद याला ह्या नावाने ओळखलं जात होतं. परंतु समोर आपण पाहतो की सभापती, उपसभापती लोकसभाचे याची निर्मिती करण्यात आली आणि टोटली जे कंट्रोल करायचं कार्य करते लोकसभाला ते कोण करते, तर स्पीकर करते. ठीक आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा की वर्तमानमध्ये जे स्पीकर आहे आपण जे पाहतो खास करून ओम प्रकाश बिर्ला जे सतरावी लोकसभा होती, यानंतर जे आता नुकतीच पार पडलेली अठरावी लोकसभाची जे निवडणूक आहे याच्या अंतर्गत जी अठरावी लोकसभा आहे यासाठी सव्वीस जुलैला म्हणजे मतदान होणार. आलं लक्षात, कारण की राष्ट्रपती हा सुरुवातीला प्रोटेम स्पीकर या याला यांना शपथ देतात, कारण की प्रोटेम स्पीकर्स काय करतात की जे अन्य सदस्य आहे लोकसभाचे त्यांना काय करतात, शपथ देतात. ठीक आहे, शपथ देतो. म्हणजे प्रोटेम स्पीकरला आपण असं म्हणू शकतो की हा तात्पुरता स्पीकर असते आणि दुसऱ्या भाषेत म्हणू शकतो की वरिष्ठ सदस्य, जो सर्वात जास्त वयाचा असणारा माहित म्हणजे सदस्य म्हणजे तो म्हणजे प्रोटेम स्पीकर. तर जे प्रोटेम स्पीकर होते जे मेहताब, हे हे ओडिसाचे जे पहिले मुख्यमंत्री त्यांचे चिरंजीव होते, चिरंजीव आहे त्यांचेवाले. आलं लक्षात मित्रांनो. आणि कटक या लोकसभा क्षेत्रातून ते बीजेपीचे सांसद आहे भर्तृहरी मेहताब. आलं लक्षात. सात जवळपास सातदा ते लोकसभा निवडणूक त्यांनी लढवली आणि जिंकले पण ते. ठीक आहे मित्रांनो. तर लक्षात ठेवा मित्रांनो, आज आपण जो टॉपिक पाहणार आहोत तो म्हणजे लोकसभा किंवा अठरावी लोकसभा संबंधी. तर मित्रांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत राहणार, ते तुम्ही पाहत चला मित्रांनो. तर लक्षात ठेवा मित्रांनो की लोकसभेची जी रचना होते ते आर्टिकल किंवा अनुच्छेद एक्क्याऐंशी नुसार होते आणि हा एक प्रथम किंवा निम्न किंवा कनिष्ठ सदन आहे. कारण की आपण जे पाहतो की भारतीय संसद आहे किंवा भारताची जे संसद आहे, लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती या मिळून बनलेली आहे. आणि आपण पाहतो की मूळ संविधानामध्ये एकूण पाचशे सीटाचं प्रावधान होतं आणि वर्तमानमध्ये ते आहे पाचशे बावन्न. त्यामधून आपण पाहतो की वर्तमानमध्ये पाचशे त्रेचाळीस सीटा असून दोन अँग्लो इंडियन, तर हे जे दोन अँग्लो इंडियन होतं, हे दोन अँग्लो इंडियन हे आता काढण्यात आलेली आहे संख्या. म्हणजे एकशे चारवी घटना दुरुस्ती जी केली होती दोन दोन हजार एकोणीस मध्ये, तर यापासून जे आपण एकोणीसशे बावन्न पासून ते एकोणीसशे वीस पर्यंत जे पाहतो, दोन हजार वीस पर्यंत सॉरी, यापर्यंत आपण दोन अँग्लो इंडियनची नियुक्ती राष्ट्रपती करत होता, पण आता दोन अँग्लो इंडियन किंवा यांची नियुक्ती करण्यात नाही येणार. एकशे चारवी घटना दुरुस्ती दोन हजार एकोणीस मध्ये झाली आणि दोन अँग्लो इंडियन हे पद समाप्त करण्यात आले. आणि त्याच प्रकारे सांगू इच्छितो मित्रांनो की दोन हजार एक मध्ये जे चौऱ्याऐंशीवी घटना दुरुस्ती केली होती त्याच्या अंतर्गत लोकसभा आणि विधानसभा याची सदस्य संख्या दोन हजार सव्वीस पर्यंत जितकी आहे तितकीच राहणार, म्हणजे याच्यामध्ये वाढ काही होणार नाही. त्यानंतर होऊ शकते केव्हापर्यंत? दोन हजार सव्वीस पर्यंत. आणि लोकसभाची जी निवडणूक होते मित्रांनो ते होते गुप्त व प्रौढ प्रौढ मतदान पद्धती अंतर्गत. म्हणजे जर तुम्हाला या निवडणूकमध्ये सहभागी व्हायचं आहे उमेदवार म्हणून तर तुमचं वय पंचवीस वर्ष असावं लागते लोकसभासाठी. आणि जर तुम्ही मतदाता असणार तर तुमचं वय अठरा वर्ष असावं लागते मतदान करण्यासाठी. कारण की एकसष्टवी घटना दुरुस्ती जे एकोणीसशे एकोणनव्वद साली झाली होती त्या अंतर्गत अठरा वर्ष हे ॲडल्ट किंवा वयस्क म्हणून घोषित करण्यात आले होते. आणि आपण पाहतो की कलम त्र्याण्णव कलम त्र्याण्णव नुसार स्पीकरचे निर्वाचन करण्यात येते. आलं लक्षात मित्रांनो? तर आपण पाहतो की जे भारताची पहिली लोकसभा होती त्याचे पहिले स्पीकर होते गणेश वासुदेव मालवणकर. त्यांना आपण दादासाहेब किंवा लोकसभाचे जनक सुद्धा म्हणतो आपण मित्रांनो. आणि त्याच प्रकारे आपण पाहतो मित्रांनो की पहिली लोकसभाचे जे अध्यक्ष होते ते होते अनंत शयनम. कोण होते मित्रांनो? अनंत शयनम. त्याच प्रकारे एक मित्रांनो काही इम्पॉर्टंट टॉप पॉईंट सांगतो तुम्हाला, नोट करून घ्याल. डॉक्टर नीलम संजीव रेड्डी. आता डॉक्टर नीलम संजीव रेड्डी हे जे होते चौथी लोकसभाचे अध्यक्ष होते. आंध्र प्रदेशमधून हिंदूपूर या लोकसभातून ते निवडून आलेले होते आंध्र प्रदेशमधून. तर हे जे संजीव नीलम नीलम संजीव रेड्डी होते हे निव म्हणजे बिनाविरोध निवडून आलेले पहिले राष्ट्रपती होते, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला हे सांगू इच्छितो की जेव्हा हे लोकसभा लोकसभाचे स्पीकर किंवा लोकसभाचे सभा सभापती बनले त्यावेळेस यांनी काँग्रेसच्या कॅबिनेट पदावरून आपला राजीनामा राजीनामा दिला, म्हणजे त्यागपत्र दिलं. त्यांचं मत असं होतं की हा जो स्पीकर असते, लोकसभाचा स्पीकर असते, हा कोणाही पक्षाचा नसते, हा निष्पक्ष असतो. म्हणून हे पहिले असे व्यक्ती होऊन गेले की ज्यांनी लोकसभाच्या स्पीकर पदाची जेव्हा शपथ घेतली त्यानंतर स्वतः त्यांनी आपल्या कॅबिनेट पदावरून किंवा असं म्हणू शकतो आपण काँग्रेस या पक्षावरून त्यांनी राजीनामा दिला. तर लक्षात ठेवा, या प्रकारचे पण व्यक्तिमत्व आपण पाहतो. आणि हेच ते डॉक्टर नीलम संजीव रेड्डी होते जे बिना विरोध निविरोध निवडून आलेले पहिले राष्ट्रपती होते मित्रांनो. आलं लक्षात मित्रांनो? या प्रकारे हा पॉईंट सुद्धा महत्वाचा आहे. त्यानंतर पाहतो आपण मित्रांनो की पंधरावी लोकसभा म्हणजे आपण म्हणू शकतो की देशाला पहिली महिला देशाला पहिली महिला लोकसभा स्पीकर भेटली ती म्हणजे मीरा कुमार. आणि मीरा कुमार ह्या बाबूजी जगजीवन राम यांच्या मुलगी आहे, यांची मुलगी होती. कोण? मीरा कुमार, देशाची पहिली महिला व दलित लोकसभा स्पीकर, हे लक्षात ठेवा. आणि जे बाबूजी जगजीवन राम होते, एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर मध्ये जे आपण पाहतो भारत पाक युद्ध झालं, त्यामध्ये भारताचे रक्षामंत्री पण होते. आणि युद्धनायक हा सन्मान जो आहे बांगलादेशचा सर्वोच्च सन्मान, तो यांना प्राप्त झाला आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि त्याच प्रकारे आपण पाहतो मित्रांनो की भारताची दुसरी महिला स्पीकर म्हणजे सुमित्रा महाजन, सोळावी लोकसभा स्पीकर कोण? तर लक्षात ठेवा सुमित्रा महाजन. त्यानंतर पाहतो आपण मित्रांनो सतरावी लोकसभाचे स्पीकर जे होते ओम बिर्ला. कोण होते? ओम बिर्ला. तर सतरावी लोकसभा स्पीकर कोण होते? तर लक्षात ठेवा ओम बिर्ला. आणि आपण जे आता वर्तमानमध्ये चालू आहे किंवा सुरू होणार आहे अठरावी लोकसभा, याचे स्पीकरचं नाव आता सव्वीस तारखेला जाहीरच होईल मित्रांनो, तो तुम्हाला माहीतच पडणार. पण आता आता नुकतीच जे प्रोटेम स्पीकर बनवण्यात आले आहे ते म्हणजे कोण? तर लक्षात ठेवा भर्तृहरी मेहताब यांना राष्ट्रपतींनी शपथ दिली आहे. आणि त्याच प्रकारे हे कटक या शहरातून लागोपाठ बीजद या पक्षाकडून ते लागोपाठ सहा वेळा आणि दोन हजार चोवीस ला बीजेपी या पक्षातून ते निवडून लोकसभामध्ये सांसद बनले आहे. आणि त्याच प्रकारे इम्पॉर्टंट म्हणजे मित्रांनो लागोपाठ तीनदा पंतप्रधान पदावर निवडून आलेले नरेंद्र दामोदरदास मोदी हे पहिले गैर काँग्रेसी, का म्हटलं मी पहिले गैर काँग्रेसी पंतप्रधान आहे. लागोपाठ तीन वेळा निवडून आलेले पंतप्रधान किंवा या पदाची शपथ घेणारे पंतप्रधान म्हणजे कोण? तर नरेंद्र दामोदरदास मोदी आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा पूर्ण टॉपिक क्लिअर झाला असेल. आणि यानंतर आपण समोरच्या क्लासमध्ये आपण इंडिया गठबंधन आणि एनडीए गठबंधन संबंधी काही इम्पॉर्टंट फॅक्ट पाहूया. ठीक आहे मित्रांनो, तर आशा करतो मित्रांनो तुम्ही पूर्ण टॉपिक क्लिअर केला असेल. जय हिंद, जय भारत.